अंडे विकायला न्या आणि आपल्याला नारळ वटीचं सामान सगळं जत्राचं सामान तेल ते सगळं सामान सुमान घेऊन या आणि हे अंडे गावात आपल्या गावची जत्रा आहे आता हे अंडेवड्याचे हे अंडे पाठी भरत नाही म्हणलं ते पन्नास अंडे येतं आणि दहा रुपयाने अंड मला हिसाब येत नाही तुम्हाला देता का मला तुम्ही गावातून आणून पाच पाच रुपये आणि कसं तुमचं पाच ला एका ना आपलं पाच ला तर हा मग ते बरोबर हिशेब दाखवत मग नारळ उदबती तांबडा सामाईन किलो भर तेलाचा पुडा आणि सगळं घेऊन या आणि हे आण काय करतो त्याची पावतीच आण दाखवतो आणले हेवड्याला इकले हे सामाई हेवड्या झालं सगळी पावती बोलणार पन्नास अंडी तुझी पन्नास झाले पन्नास रुपये माझ्या हिशेबाने पण तरी शंभर लापूर पुन्हा बघून घेऊ काय तिथे तिच्या उगे उद्या ते कोंबडे कापड त्या लक्ष्मी आयला पन्नास रुपये लागते ते घरचं न्यायचं तर तिथं पन्नास चिरफालीला हिचर गेले तर नुसतं कापून देते तिथं आणि हिचर पुन्हा तीस रुपये घालायचे संसारात का असत जेवढ कुठून करावं त्याला संसार म्हणते का उद करायचं नाही त्याच्याऐवजी आपल्या घरच्या कोंबड्या दोन आंदोलन केलं आणू म्हणजे कोंबडे आपले घरचे चांगले लोकाला ऐकायचे आणि पुन्हा गावरान कोंबडे विकायचे चिकन खायला आणायचे त्याची जत्रा करायची होय आणि कुठून संसार त्याला म्हणते पोटाला खायचं नाही तुम्हाला टीव्हीशनच लावावं लागणार आता मग तुम्ही काय करा आपण टीव्हीशन लावू माणसाला कांडून कुठून संसार करायचा तुमचं शिकायचं धरा हे अंडे आणि आपल्याला जत्राचं सामान आणस पिसवीस कायच नाही असं टोपलं नेऊ का गाडीवर आस घे ग बाई घे आज गेले बघतो गॅसला देव लागते गो मला पैसे दहा रुपये लावून द्यायचे आता काय तुला सगळ्या गोष्टी सांगायचं घे गाय घे गाय आता उड्या मारित राहतो कशी काव लागते ती काय घेडो काय म्हणतो घे गाय घे गाय हे असं काव लागत मावशी माझा अंध मा लावशी माझा अंध घ्यासला इकलं तुमचं अंड ती काय ती पैसे घेऊन यायला लागली दाखव इकडं मी किती तू भीती आहेत मापाचीच तू तरी काय करणार आहेस तू भी त्यांचीच लेकस हे पन्नास अंडे तर किती पैसे होते सांग बरं हे मला हिसाब कळत नाही पन्नास रुपये पप्पा नाही का सांगितलं तू काय काय सामान आणची ह्याच मी आणि ना त्याच एक जिऱ्याची पुडी एक पुडी आणि वरण करायचंय काय उद्देशाला कोंबड कापायचंय ग बाई मटणाचं सामाईन किलो भरतीकडच अगरबत्तीचा पुडा तांबडा उदबात्या बरं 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 जाते जाते माळीचे इथं